ऐतिहासिक वास्तूंसाठी जगप्रसिद्ध असलेल्या इंग्लंडची राजधानी लंडन शहर सुमारे आठशे फूट उंचीवरून पाहायला मिळणाऱ्या लंडन I प्रमाणे मुंबईत देखील लवकरच मुंबई आय सुरू करण्यात येणार आहे. Mumbai पर्यटन वाढीसाठी महापालिकेच्या नव्या योजनांमध्ये याची घोषणा करण्यात आली आहे.
लंडन आयच्या धर्तीवर मुंबईत सुद्धा मुंबई आय. उंचीवरून घेता येणार Mumbai दर्शन. आकाशातून दिसणार संपूर्ण Mumbai शहर. पर्यटकांना लंडन शहराचं सौंदर्य न्याहाळण्यासाठी बनवण्यात आलेल्या प्रसिद्ध लंडन आयच्या धर्तीवर आता मुंबई आय उभारलं जाणार आहे. यामुळे उंचावरून Mumbai शहर न्याहाळण्याची सुविधा पर्यटकांना उपलब्ध होणार आहे. Mumbai पर्यटन वाढीसाठी महापालिकेच्या नव्या योजनांमध्ये या मुंबई आयचा समावेश आहे. मात्र ज्या लंडन आयच्या धर्तीवर मुंबईमध्ये मुंबई आय उभारलं जाणार आहे ते लंडन I नक्की आहे तरी कसं, जाणून घेऊया. लंडन शहरात थेम्स नदीच्या किनारी एक अजस्त्र पाळणा आहे. सुमारे आठशे फूट उंचीवरून लंडन शहराचं दर्शन होतं. युनायटेड किंगडम मधला सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. सायकलच्या एखाद्या चाकासारखा दिसणारा हा पाळणा आहे. पाळण्यामध्ये पंचवीस पर्यटक बसू शकतील अशा बत्तीस कॅप्सूल्स आहेत. दरवर्षी पस्तीस लाख पर्यटक लंडन आयला भेट देतात. लंडन I मधून संपूर्ण लंडन शहर एका नजरेत पाहू शकतो. त्यामुळे लंडन नंतर आता मुंबईत सुद्धा सीलिंकच्या जवळ असलेल्या कास्टिंग यार्डच्या ठिकाणी वरळीहून बांद्र्याला जात असताना समुद्राच्या किनारी हे मुंबई आय उभारलं जाणार आहे. मुंबई आय साकारण्यात आल्यास पर्यटकांचा ओढा मुंबईकडे वाढणार आहे. या मुंबई आय मधून संपूर्ण मुंबईचं विहंगम दृश्य पाहण्याची संधी पर्यटकांना आणि मुंबईकरांना उपलब्ध होणार आहे. मनश्री पाठक, झी चोवीस तास, Mumbai.